चला तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, चला तर मग मी निघालो आता शेताकडे. कोठ्यावरती आलो, आल्याच्यानंतर बैलगाडी झुपली व बैलगाडी घेऊन मी निघालो दुसऱ्या शेताकडे. मित्रांनो, आज आपल्याला हळद टाकायची आहे. माझ्या शेतामध्ये ट्रॅक्टरने हळद टाकायची आहे. ट्रॅक्टर समोर गेलेले आहे आणि आता आपल्याला मागून बैलगाडीमध्ये टाकी, एक छडी व तसेच डालं, टोपलं हे घेऊन आपल्याला जायचं आहे. कारण की तिथे गेल्याच्यानंतर आपल्याला एका ड्रममध्ये पाणी करून त्याच्यामध्ये औषध सोडून आपल्याला हळद भिजवायची आहे व त्याच्यानंतर ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपल्या शेतामध्ये हळद ही टाकायची आहे. त्याच्यासाठी मी आता निघालेलो आहे. बाकीचे समोर गेले, आता मी एकटाच मागं चाललो. इथे बघू शकता एक टाकी दिसत आहे, पाईप, डालं, टोपलं व तसेच मी व तसेच समोर राणी चाललेली आहे. आता आम्ही निघालो शेताकडे. धकलो मग मी गाडी केली, खांजी घातली, वज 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 शेताच्या दिशेने निघालो. मग मित्रांनो, तुम्हाला समोर डॉगी दिसत आहे, त्याचं नाव आहे राणी. अतिशय प्रेमळ स्वभावाची आहे ती. तिला जर आपण थांब म्हणलं तर ती थांबती, बस म्हणलं तर बसती, उठ म्हणलं तर उठती. आता जसं जसं मी शेताकडे चाललो तसं तसं ती बैलाच्या म्हणजे माझ्या समोर समोर चालती. समोरून जर काही आलं तर या वाटेने त्याला येऊ देत नाही. आणि आपण कुठेही जाऊ आपल्यासोबतच राहते ती. कुणीकडे जरी गेलो तरी ती आपल्या मागेच येते. त्याच्यानंतर मी निघालो होता शेताच्या दिशेने. मित्रांनो, आता तुम्ही इथे बघू शकता ज्या ठिकाणी आपल्याला ज्या शेतामध्ये हळद टाकायची आहे ते शेत आता आलेलं आहे. तुम्ही ते समोर बघू शकता. तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला इथे हळदीचे कट्टे दिसतील व तसेच दोन ट्रॅक्टर दिसतील. एक ट्रॅक्टर हळद टाकत आहे व त्याच्यासमोर एक ट्रॅक्टर पास करत आहे. तुम्ही इथे बघू शकता ही मशीन व त्याच्यानंतर हे हळदीचे कट्टे इथे ठेवलेले आहेत. आपल्याला या शेतामध्ये हळद टाकायची आहे आणि त्याच्यासाठी आम्ही निघालो आहे. बैलगाडीमध्ये एक टाकी, दोन ढाले व एक छडी आहे. पाईपलाईन मोटर सुरू केल्याच्यानंतर पाईपलाईनमधून या पाईपाने पाणी आपल्याला टाकीमध्ये घ्यायचं आहे आणि टाकीमधून आपल्याला हे डाले भरायचे आहे आणि भरल्याच्या नंतर याच्यामध्ये बेणं औषध टाकून आपल्याला हळद ही औषधाने भिजवायची आहे. तर त्याच्यासाठी आता आपण निघालो आहे. चला मग लवकर. तुम्ही इथे बघू शकता आमचं सैन्य तयार झालेलं आहे. माझीच वाट पाहत होते. सर्वजण ट्रॅक्टरपाशी बसलेलेच आहेत आणि माझी वाट पाहत होते, कधी येते कधी नाही, कधी येते कधी नाही, काय सेवा देत असतील देव जाणे. त्याच्यानंतर मी तिथे गेलो. मी तिथे जाताच सर्वजण तटकन उठले. त्याच्यानंतर मी गाडी घेतली पुढं, वज वज गाडी पुढे घेतली, तिथे लावून दिली. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता हे कसे मोबाईल बघत आहेत. कामाचा कटाळा आला की बसले मोबाईल घेऊन. हे काडी मामा दातात काडी घालत आहेत. जाऊ द्या, काडी मामा काडी घालू द्या. त्याच्यानंतर इकडे बघा, बैलगाडी इथं आणली. इथं आणल्याच्या नंतर सोडून दिली. बैलगाडी सोडल्याच्या नंतर आपल्याला ही सर्व हळद आपल्याला मशीनमधून टाकायची आहे. मशीनमध्ये टाकल्याच्या नंतर ॲटोमॅटिक ती हळद आपल्या शेतामध्ये पडणार आहे.
चला तर मग समोर.
मित्रांनो, हिला आपण जर नावाने हाक मारली तर ती येते. इकडे बघा, नावाने हाक मारल्याच्या नंतर ही कशी आपल्याकडे आली. मित्रांनो, आता तुम्ही इथे काडी मामा बघू शकता. काडी मामा कायच विचार करायत का नु, देव जाणे. जरा झुम करा, कॅमेरा झुम करा. काय विचार करायत का नु, काय आज कधी हळद टाकणं होती, कधी दुपार होती, कधी संध्याकाळ होती, कधी शेणगोल जावाव, कधी क्वार्टर आणावं, कधी पियाव, लयच विचार करायला लागले मामा. तर पहा आता काडी मामाकडे ध्यान धरून कॅमेरा असंच राहू द्या. काडी मामा लय विचार करतात. अरे रडायलेत का काय? बरोबर संध्याकाळ झाल्यानंतर तुम्ही जा शेणगोल, रडू नका, रडू नका. अरे रडायलेत का काय? खरं झुम करा. अरे रडल्यासारखे दिसायले ते. नाही नाही, रडत नाही, रडत नाही. ते विचार पण जरा जास्तच करायलेत बरं काडी मामा. काडी मामाचा विचार जरा जास्तच चालू आहे. आज काम किती आहे, काय नाही, कधी सुट्टी होती, कधी शेणगोल जावं. बरं जाऊ द्या. आमचे हे मामा हे तर मोबाईलच पाहत आहेत, यांचा विषयच नाही. हे मोबाईल दिसला की केला चालू. त्याच्यानंतर हे ट्रॅक्टर, त्याच्यानंतर आपले हे खालचे मामा, ड्रायव्हर मामा, हे सुद्धा आता मोबाईलच पाहत आहेत. जाऊ द्या, कामाचा कटाळा आला की सगळेच मोबाईल घेऊन बसले. बरं जाऊ द्या,
चला समोर जाऊया.
अरे आता पुन्हा काडी मामाकडे कॅमेरा फिरवला. काडी मामा तर जास्तच विचार करायचा राव. आता बस झालं, खूपच विचार करायला काडी मामा. अरे आता काय करतात बापा? अरे उठतात उठतात, काय तरी करतात. अरे उठतात. अरे पुन्हा बसली. अरे पुन्हा आता लावला डोक्याला हात. अरे आता तर जास्तच विचार करायला राव, आता तर जास्तच विचार करायला राव, काहीतरी विचार करायला. पण जाऊ द्या, त्यांना विचार करू द्या, आपण जाऊया समोर. चला तर मग या आता आपल्या मेन मुद्द्याकडे. आता ही तुम्ही इथे बघू शकता हळद. ही आपल्याला हळद आता या ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपल्या शेतामध्ये टाकायची आहे. तुम्ही इथे बघू शकता किती कट्टे आहेत. हे आपल्याला सर्व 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 म्हणजे 8 एकर रान आहे आणि 8 एकरमध्ये आपल्याला सर्व हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर इथं बैलगाडी, बैल आपण हे सर्व आणलेलं आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही इकडे मशीन बघू शकता. तुम्हाला मशीन बघायची आहे का नेमकी कशी आहे ते, तुम्ही इथे मशीन बघू शकता. चला मशीनकडे लवकर. तुम्ही इथे मशीन बघू शकता. आपल्याला हळद ही वरून टाकायची आहे. वरून टाकल्याच्या नंतर या ड्रममध्ये येणार. ड्रममध्ये आल्याच्या नंतर इकून 2 माणसं बसणार आणि पलीकडून 2 माणसं बसणार. हे 2 माणसं बसल्याच्या नंतर आपल्या त्या वाटी दिसत आहे तुम्हाला, तुम्ही इथे बघू शकता. ही जी काही वाटी दिसत आहे या वाटीच्या माध्यमातून एक एक शेंग आपल्याला टाकायची आहे व शेंग टाकल्याच्या नंतर चाक फिरल्याच्या नंतर एक एक हळकून हे खाली पडेल.
फक्त मागं मागं हिंड जरा, म्हणजे ते वाटलं पाहिजे वावरात पोरं काम करायला म्हणून जरा पुढं आहे जरा.
ही अशी मशीन आहे मित्रांनो. 4000 रुपये एकरनं ही मशीन मिळत असते. तुम्ही इथे बघू शकता, असं दोन्ही कोण दोन, अलीकून दोन व पलीकडून दोन असे 4 माणसं बसलेले आहेत व ते त्या वाट्यामध्ये एक एक हळकून त्या ड्रममध्ये टाकत आहेत आणि असं ट्रॅक्टर समोर जात आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मशीन नेमकी कशी चालती, कसं हळकून पडते, अगदी सविस्तरपणे इथे बघू शकता.
चला तर मग आपल्याला ज्या कामासाठी आलो आता आपण ते काम सुरू करूया. आपल्याला या टाकीमध्ये पाणी घेऊन आपल्याला ही हळद या ड्रममध्ये मुरू घालायची आहे. काडी मामा लाज वाटायली, काडी मामा तिकडे बघत आहे, जाऊ द्या, हे ट्रॅक्टर इकडे पास करत आहे. चला तर मग आपल्याला आता हळकून टाकायचे आहे.
त्याला एका टायरवर फिरव म्हणा.
हा गडी हळदीच्या मशीनच्या समोर पास करत आहे, म्हणजे त्या मशीनला अवघड गेलं नाही पाहिजे म्हणून पास करत आहे. चला तर मग आपल्याला आता हळद टाकायची आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, हे आपले दोन गडी विचार करत आहेत.
इतक्या वेळ काही शूटिंग झालीच नाही रे माय मेंबर एक पाणी येऊ ते.
आपल्या या ड्रममध्ये पाणी घेतलं, आता याच्यामध्ये हळद कशी टाकायची, हळद कशी मुरू घालायची, औषध किती टाकायचं याच्याविषयी हे अगदी सविस्तर आता विचार करत आहे. त्यांनी पाणी इथं सोडून दिलं खाली, जाऊ द्या, पाणी सोडून द्यायला नव्हतं पाहिजे परंतु दिलं सोडून, जाऊ द्या. आता लगेच हा गडी एक कट्टा उचलतो व या ड्रममध्ये टाकतो. हा गडी काहीतरी विचार करायला, अरे यानं अगोदर औषध घेतलं. औषध घेतल्याच्या नंतर तुम्ही ते बघू शकता हा औषध कसं टाकतो ते.
टाक
हा गडी तर खूपच हुशार दिसत आहे. औषध घेतला हातात, तो घेतल्याच्या नंतर अरे हलवू नको, कमी हलव. आता हा औषध या ड्रममध्ये टाकत आहे.
मा बसा तुम्ही
टाकल्याच्या नंतर आपल्याला हे जे काही मागील थैली आहे ही थैली आपल्या ड्रममध्ये 5 मिनटं मुरू द्यायची.
मग नंतर
मुरू दिल्याच्या नंतर लगेच आपल्याला ती काढून दुसरीकडे टाकायची.
कलर
असं एक एक करता करता आपल्याला ही सर्व हळद आपल्याला याच्यामध्ये भिजवून काढायची आहे. चला तर मग
बुंदीचे लाडू. अरे जिलेबीचा हे करायला. जिलेबीचा कलर.
तुम्ही इथे बघू शकता, हा या गाडीने एक थैली उचलली. थैली उचलल्याच्या नंतर ही थैली समोर नेत आहे. समोर नेल्याच्या नंतर एक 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 असं करता करता या सर्व थैली आपल्याला या ड्रममध्ये जे काही औषध केलेलं आहे त्या औषधाच्या ड्रममध्ये ह्या थैल्या टाकायच्या आहेत, मुरू द्यायच्या आहेत व त्याच्यानंतर 5 मिनिटाच्या नंतर लगेच काढून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता, आता आमचे बाहुबली काडीमामा हे थैली उचलतात. उचला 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 लवकर उचला. अरे त्यांना उचलतच नाही काढून, देतच काढून सोडून.
घ्या ना.
अरे बापा दिली सोडून, म्हणतात मी उचलत नाही, जाय तू शूटिंग करायला म्हणून मी उचलत नाही.
त्यानं कसं उचललं, त्यानं कसं उचललं.
बरं म्हणलं मी कॅमेरा फिरवतो, तुम्ही उचला.
वा मे वा. व्हिडिओ लंबा होणार आहे आपला, घ्या तुम्ही आहे का नका viral 100%.
ते म्हणजे जोपर्यंत कॅमेरा माझ्याकडे धरतो तोपर्यंत मी थैली उचलत नाही. पण मी म्हणलं आता मी कॅमेराच बंद करतो, तुम्ही थैली उचला.
घ्या ना मामा, कचकन उचला ना तुम्हाला viral व्हायचे नाही का?
मी मुकाट्यानं पलीकडे पलीकडे गेलो, जरासा कॅमेरा बंद केल्यावर केलं आणि मग रिकामा कट्टा धरला आणि उचलू लागली. म्हणे मी बाहुबली आहे, बाहुबली आहे. असं आधारवर उचललं, डोक्यावर धरलं, नेऊन टाकतो म्हणे.
घ्या का?
अरे म्हणलं काय ते लहान पोरगा असून एक एक थैली नेऊन टाकायला आणि तुम्हाला उचलं ना. बरं म्हणे मी आता उचलतो. असं धरलं, उचललं पोटाच्या आधाराने आणि तसंच नेऊ लागले. म्हणजे यायला थैली बी उचलं ना. मग एक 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 करू करू यांनी थैली खाली पडलेल्या ज्या थैल्या होत्या त्या वरी टाकून दिल्या.
इतक्या वेळ धरून गेले ते. दोन चॅनल मॉनिटाईज झाले आपल्या आता. कसं गप्पून उचललं पाहा मामा.
मित्रांनो, हा दुसरा बाहुबली तुम्ही बघू शकता, कसं कचाकच एक एक थैली घ्यायला व डोक्यावर न्यायला व तिकडे नेऊन नेऊ टाकायला आहे. तुम्ही ते बघू शकता. आणि आमची काडी मामा थैली धरायला तर पोटाच्या सहाय्याने धरायला तर आणि तिकडे न्यायले तर आणि इथं इथं टाकून द्यायला तर आहे का. काडी मामा उचलली उचलली, नेतात नेतात इथंच फेकून देतात. मित्रांनो, उर्वरित व्हिडिओ हा उद्याच्या पार्टमध्ये येईल. धन्यवाद.